रायगड जिल्ह्यातल्या ध्वजारोहणाचा मान मिळाला नसल्यामुळे कुठलीही नाराजी नाही आणि या संदर्भात वरिष्ठांचा आदेश मान्य असल्याची प्रतिक्रिया रोहयो मंत्री भरत गोगावले यांनी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीला उपमुख्यमंत्री शिंदे आणि भरत गोगावले यांची गैरहजेरी होती आणि त्याबाबत शिवसेनेच्या मंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पालकमंत्री पदावर कुठलीही चर्चा झालेली नाही असं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. तर भरत गोगावलेंचे राय भरत गोगावले हेच रायगडचे पालकमंत्री होतील असा दावा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केला आहे.
aditi tatkare यांनी झेंडावंदन करणार म्हणून तुम्ही रुसून दिल्लीत आला अशी चर्चा आहे.
असं काही नाही, दिल्लीत येणं म्हणजे तसं असणं असं काही भाग नाही आहे. आमचं पूर्वनियोजितच ठरलेलं होतं, त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं आणि काल संध्याकाळी ही ऑर्डर निघाले. आमचं अगोदरच ठरलेलं, त्यामुळे कोणाला मिळेल किंवा कोणाला नाही असा काय तो पार्ट नव्हता. परंतु ठीक आहे, जे काय वरून आदेश आलेले आहेत त्याचं आम्ही पालन करतो आणि करू.
नाही, या या सं शिंदे साहेब या आता सध्याला श्रीनगरला आहेत, ते आज दुपारून मुंबईमध्ये दाखल होतील. मला वाटतं ते पोचले सुद्धा असतील. म्हणून आणि दुसरा पालकमंत्र्याचा विषय कॅबिनेटमध्ये कोणताही चर्चेला गेला नाही.
तुमचा गैरसमज आहे. दादा भुसे आत्ताच माझ्यासोबत होते, ते ह्या बैठकीला सुद्धा होते. काही अपरिहार्य कारणामुळे आमचे भरत गोगावले आलेले नाही, तर आमचे शिंदे साहेब सुद्धा श्रीनगरवरनं निघालेले आहे, परंतु अद्यापर्यंत त्यांचं विमान पोहोचलेलं नाही आहे, त्यामुळे ते अनुपस्थित होते. त्यामुळे असं काही कोणाची नाराजी वगैरे असायची काही कारण नाही. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, हे जो पंधरा ऑगस्टचा झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे हा पूर्ण राज्यासाठी, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री नाहीत त्या जिल्ह्यामध्ये कुणी कुणी झेंडावंदन करावं ह्यासाठी काढलेलं आहे. त्यामुळे पालकमंत्री बाबा वादाचा आणि याचा काही विषय नाही आहे. आमची मागणी स्वतः पालकमंत्री पदाचीच आहे. आमची मागणी ही पालकमंत्री पदाचीच आहे आणि पालकमंत्री भरत गोगावलेच होणार याची आम्हाला खात्री आहे.
Zee चोवीस तास.